बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. बातमी आहे Mira-Bhayanderमधून. Mira-Bhayanderमधील Kashimira परिसरात दोन गटांमध्ये तुफान राडा झालाय. या वादामुळे जमाव आक्रमक झालाय आणि त्यांनी परिसरातील पंचवीस पेक्षा जास्त वाहनांची तोडफोड केली आहे. या घटनेमुळे परिसरात सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती देखील नियंत्रणात आणली आहे. तोडफोड करणाऱ्यांविरोधात आता सध्या पोलीस कारवाई करतायत.
चला दोन मिनिटं मी येतो तिकडे. हा,
पहिले हिंदीत बोला.
माशाचा पाडा ह्या परिसरामध्ये आज पहाटे काही गुंडांनी ह्या परिसरातल्या आमच्या आया बहिणींची छेड काढली आणि म्हणजे लहान एक मुलगी होती, त्या मुलीची पण छेड काढायचा प्रयत्न केला. आता मी त्या मुलीला पोलीस स्टेशनला पाठवलं, त्याचा गुन्हा नोंदवण्याच्या सूचना मी आमच्या डी सी पी आणि पोलिसांना केलेल्या आहेत. ते तर होईलच, परंतु ही लोकवस्ती झपाट्यानं वाढते आणि हे झपाट्यानं लोकवस्ती वाढत असताना गुंडगिरी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही गांजा, अफू, चरस वगैरे ह्या ठिकाणी विकले जातात, सर्रास असं सांगितलं जातं. पोलिसांनी काही आठवड्यापूर्वीच एक किलो गांजा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.